नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतचं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या सप्टेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेतोय, जन्म राशीनुसार. तसंच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवायचं आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालं असून 14 मे 2025 पर्यंत वर्षभरासाठी आपल्या राशीला हे भ्रमण 11व्या म्हणजे लाभस्थानातून फळ देणार आहे. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं संपूर्ण वर्षभरासाठी 24 ते 25 मे. त्याचप्रमाणे शनिग्रह 29 जून पासून झाला आहे वक्री, राहणार आहे वक्री 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबर पर्यंत. दिग्गज ग्रह आहेत शनी आणि गुरु. त्याचा परिणाम आपल्या राशीला काय असणार आहेत या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा आपल्या राशीसाठी आणि ते जाणून घ्या. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊया सप्टेंबर महिना आपल्या कर्क राशीसाठी नक्की काय फलादेश देतो आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया या महिन्याचं आपल्या राशीच्या मंडळींचं आरोग्य कसं राहणार आहे त्याविषयी. आपल्या कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ हा या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यासाठी राहणार आहे कुंडलीच्या 12व्या घरात म्हणजे व्ययस्थानात मिथुन राशीमध्ये. अशा वेळेला आपल्याला फार फार सांभाळायचं आहे आपल्या पोटाच्या आजारांना, विकारांना. विशेष करून हा 12व्या घरातला मंगळ ग्रह मिथुन राशीतला कामानिमित्ताने लांबचे प्रवास किंवा परदेशातले दौरे सुद्धा दाखवतो. अशा वेळेला खाण्यापिण्यामध्ये होणारे जे बदल आहेत त्यानुसार पचनसंस्थेचे आजार, पोटदुखी याच्यामध्ये अडचणी जास्त वाढवायची शक्यता वाढवतो, त्यामुळे फार सांभाळायचं आहे. तसेच 16 तारखेनंतर रवी येतो आहे कन्या राशीमध्ये, त्यावेळी डोकेदुखीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, डोकेदुखी सांभाळायची आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हा महिना राहणार आहे काहीसा गोंधळ वाढवणारा, कारण पंचम स्थानाचा स्वामी ग्रह मगाशी सांगितल्याप्रमाणे मंगळ हा संपूर्ण महिन्यासाठी 12व्या घरात व्ययस्थानात असणार आहे. तर या पंचम स्थानावरती पडणार आहे गुरु, शनी, राहू या तीन ग्रहांची दृष्टी. गुरुग्रहाची दृष्टी ही विद्या अभ्यासासाठी उत्तम राहील, विद्यार्थ्यांना अभ्यासातली गोडी सुद्धा वाढवेल. तर राहू हा विचारांमधला मात्र संभ्रम वाढवेल. शनिग्रह अचानक अडथळे वाढवण्याचं काम करेल. त्यामुळे या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासाचं योग्य मार्गदर्शन घेऊन नियोजन करून राहिलेलं उत्तम राहील. अभ्यासामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या लगेचच्या लगेच सोडवा. आपल्या गुरुजनांचं मार्गदर्शन घ्या, बिलकुल लाजू नका आणि बिलकुल वेळ काढू नका.
12व्या घरातील मंगळ ग्रह विद्या अभ्यासासाठी परदेशात किंवा घरापासून लांब जाण्याच्या निर्णयाला मात्र सकारात्मक अशी वातावरण निर्मिती करतो आहे. तशा काही विचारामध्ये जर तुम्ही असाल तर अवश्य ते निर्णय आपण घेऊ शकता. वाचास्थानातील सिंह राशीचा रवी आणि व्ययस्थानातील मंगळ ग्रह मनामध्ये नसताना सुद्धा जवळच्या लोकांबरोबर वादावादी मात्र वाढवेल. तेव्हा बोलताना सांभाळा, काळजी घ्या, नाहीतर चांगले नातेसंबंध कायमस्वरूपी बिघडू शकतात. आपल्या नात्यांमधील मंडळी, आपल्या प्रेमाची मंडळी, आपल्या जवळची मंडळी यांच्यावर बोलताना अवश्य आपल्या रागावरचं मात्र नियंत्रण बिलकुल ढळून देऊ नका. वैवाहिक जीवनाबद्दल सांगायचं झाल्यास कुंडलीच्या सातव्या घराचा आपण अभ्यास करतो, त्यानुसार या सातव्या घरावरती पडत आहे व्ययस्थानातील मंगळ ग्रहाची या महिन्यात दृष्टी आणि लाभस्थानातील गुरुग्रहाची सुद्धा. तर सातव्या घराचा स्वामी ग्रह शनी कुंडलीच्या आठव्या घरात मृत्यूस्थानात विराजमान असल्यामुळे वैवाहिक जीवनात काहीसे फ्रस्ट्रेशन, इरिटेशन, निगेटिव्हिटी, डिससॅटिस्फॅक्शन मध्ये मध्ये जाणवू शकतं. ज्याच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे त्यांच्या बाबतीमध्ये हा परिणाम जरा अधिक मोठ्या प्रमाणात जाणवेल. तसेच हा महिना स्वतःच्या आणि आपल्या जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या अशी कडक सूचना देतो आहे याच कुंडलीच्या सातव्या घरावरून. याच कुंडलीच्या सातव्या घरावरून व्यवसाय आणि व्यवसायातील पार्टनर यांचा सुद्धा अभ्यास करतात. त्यामुळे व्यवसायामध्ये निर्णय घेताना शांत डोक्याने निर्णय घ्या, व्यावसायिक जोडीदाराबरोबर सामंजस्याने घ्या. परंतु हा महिना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यवसाय वाढवण्यासाठी तर व्यवसाय निमित्त परदेश दौरा करण्यासाठी अनुकूल आणि लाभाचा राहणे. भाग्यस्थानातील राहू कामातील अडचणी निर्माण करून कामातील यश मिळवण्यासाठी थोडा विलंब वाढवेल. मात्र आपल्या भाग्यस्थानातील गुरुग्रहाची राशी आणि गुरुग्रहाचे लाभस्थानातून होणारे गोचर भ्रमण विलंबाने का होईना पण कार्यातील यश मिळवून द्यायला भविष्यात मदत करतील. तर कर्मस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ कामानिमित्ताने परदेश दौरे घडवील, मात्र वरिष्ठांशी जुळवून घ्या. इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, IT, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये नोकरी करत असलेल्या मंडळींना काही लाभाच्या संधी तयार होताना दिसत आहेत. मात्र विद्युत उपकरणं, मशिनरी, वाहन, धारदार वस्तू यांच्यापासून जीवाला सांभाळायचं आहे, सावधानता ठेवायची आहे. 18 सप्टेंबर नंतर सुखस्थानामध्ये येणारा स्वराशीचा शुक्रग्रह जुन्या अडलेल्या आणि अडकलेल्या आर्थिक व्यवहाराला चालना देईल, तर नवीन गुंतवणुकीसाठी कालखंड उत्तम राहील. घरासाठी काही मौल्यवान वस्तूंची खरेदी, दागदागिन्यांची खरेदी या काळात अपेक्षित आहे. तर ज्यांना नवीन घर घ्यायचं आहे, घेतलेल्या घरात वास्तुप्रवेश, गृहप्रवेश करायचा आहे, त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडा शुभ असेल. घराच्या सजावटीसाठी निर्णय घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम आहे. शुक्र, गुरु या ग्रहाचा या महिन्यातील शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवून द्यायला अनुकूल आहे. शेतजमीन किंवा बांधकामाची जमीन यामध्ये या महिन्यात गुंतवणूक करत असाल तर मात्र व्यवहार अत्यंत सांभाळून करायचे. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय व्यवहार करूच नका.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करायचं असेल, करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असते, वास्तूला शास्त्राप्रमाणे आयाम द्यायचा असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा अगदी परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमच्या कार्यालयाचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात banking, finance, logistic, pharma, IT, chemical, engineering हे सेक्टर विशेष लाभ मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. 18 सप्टेंबर पूर्वी मात्र अभ्यास करूनच गुंतवणूक करा. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना 18 सप्टेंबर नंतर लाभाचा आहे, अवश्य विचार करू शकता. मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती, स्थिती आणि परिणाम आपल्या राशीसाठी. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं ज्योतिषशास्त्रात. हे गोचर भ्रमण चंद्राचं सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून ह्या महिन्यात म्हणजे 30 ते 31 दिवसात होत असतं. हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या विचारांची, आपल्या भूमिकेची, आपल्या आरोग्याची. तसं या महिन्याचा विचार केला तर चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं म्हणजे थोडं अशुभ स्थानातून राहणार आहे. 12, 13, 16, 17, 24, 25, 26 या 3 आणि 4 7 तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय सावधानता ठेवा आणि हो, आरोग्य सांभाळा. चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे अत्यंत शुभ 1 ते 11, 14, 15, 18 ते 23, 27 ते 30 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायला जाताय अवश्य या तारखा निवडू शकता. काही निर्णय महत्त्वाचे घेताय या तारखांचा अवश्य विचार लक्षात ठेवा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली अवश्य दिलेली आहे, पाहायला विसरू नका. या महिन्यातले ग्रहांचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणपती बाप्पाचा मंत्र ओम संकटमोचनाय नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्र याचे 3 पार्ट अवश्य उपासनेमध्ये महिनाभरासाठी तरी सुरूच ठेवा. तर ही होती आपल्या कर्क राशीची सप्टेंबर महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका आपल्या मित्रपरिवार आणि नाते मंडळींमध्ये. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच मिळेल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण भारतात कुठेही असाल मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात आपण ठेवू शकतो असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन चक्र अशी बरीचशी यंत्र अभिमंत्रित केली जाते. अवश्य व्हॉट्सअप करून त्याबद्दलची आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा हा कर्क राशीसाठी राहणार आहे सप्टेंबर महिना. आपल्या राशीला हा महिना आपल्याला सुखसमृद्धीचा, आनंदाचा आणि गणपती बाप्पाच्या शुभ आशीर्वादाचा राहो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.